खाजगी अनुदानित कन्या प्राथमिक शाळा लोहारा आणि दुसरी आश्रमशाळा आहे. त्या संदर्भात प्राथमिक कन्या प्राथमिक शाळेचे वेतन चोरी झालेली आहे आणि माध्यमिकची अडवणूक झालेली आहे आश्रमशाळेची. तर या दोन्ही युनिटचे एकूण 8.5 कोटी रुपये होतात. त्याच्यामध्ये 4 शिक्षणाधिकाऱ्यावर गुन्हे दाखल आहेत, FIR फाटलेला आहे आणि त्याच्यामध्ये शिवला ऑर्डर झालेली आहे लोहारा कोर्टात 7 कोटीची आणि एक आश्रमशाळेची हायकोर्टची ऑर्डर झालेली आहे एका शिक्षकाची, त्याचं वेतन अनुदान 1.5 कोटी आहे, ती देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याकडे, माननीय मुख्यमंत्री साहेबाकडे पाठपुरावा केला. त्याने शिवसाहेबाला तसे आदेश दिले, 8.5 कोटी रुपये कोर्टाचे आदेश तपासून कर्मचाऱ्याचं हे देणे योग्य आहे काय 8.5 कोटी रुपये. मग त्याच्यानंतर मुख्य सचिव महाराष्ट्र शासनाचे श्रीवास्तव साहेब यांनी पण आदेश दिला की लोहारा कोर्टामध्ये शिवनं बेकायदेशीर वकालतपत्र देऊन आमचे सर्व कर्मचारी टांगतीला ठेवलेले आहेत टांगून, तरी त्यांनी बेकायदेशीर आदेश दिलेला आहे, तो बेकायदेशीर वकालतपत्र दिलेलं आहे, ते वकालतपत्र काढून घ्या असं पण आदेश दिला. तडजोड करा संस्थेबरोबर, वकालतपत्र काढून घ्या. अद्याप वकालतपत्र काढून घेतलेलं नाही आणि खोटी माहिती दिली वकालतपत्र आणि कोर्टात प्रलंबित राहिलेलं आहे किती वेळ. त्या कर्मचाऱ्याची उपासमार व्हायला आहे. वर्षानुवर्षे वेतन चोरी काय थांबत नाही, उलट त्यांनी वकालतपत्र देऊन वेतन चोरी चालू आहे जिल्हा परिषद करत आहे. एवढं उद्धटपणा त्यांनी ह्या कर्मचाऱ्याशी करत आहेत जाणून बुजून आणि ते वकालतपत्र काढावं तात्काळ आणि जे आदेश दिलेले आहेत. पुन्हा नंतर तोडकर साहेबांनी पण शिवला एक आदेश दिला आहे की ह्याच्यामध्ये या आदेशाच्या बाबतीत प्रस्ताव सादर करा आमच्याकडे, म्हणून शिवला असे 3 आदेश झालेले आहेत, तरी अद्याप कसल्या प्रकारची कारवाई झाली नाही. आता त्यांनी एक कमिटी नेमली आहे. कमिटीमध्ये शिक्षणाधिकारी प्राथमिक अशोक पाटील अध्यक्ष आहेत आणि सदस्य समाज कल्याण अधिकारी, शिक्षणाधिकारी माध्यमिक आहेत.
काय मागणी आहे तुमची? तुमची मागणी काय?
मागणी आमची 8.5 कोटी रुपये बजेट द्यावं वेतन चोरीच्या मॅटरमधलं, कोर्टाचे आदेश तपासून आदेशाप्रमाणे पैसे द्यावेत आणि ह्या कर्मचाऱ्याला योग्य न्याय द्यावा, कारण ते जे वेतन आहे ते ह्या कर्मचाऱ्याचंच आहे, चोरी झालेलं वेतन अनुदान, संस्थेचे ते पैशाचा काय संबंध नाही.